सांगली प्रभाग क्रमांक बारामध्ये आज महाविकास आघाडीच्या प्रचाराला नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिका प्रभाग क्रमांक बारामध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार मनोज फारणे, आशाताई शिंदे, प्रमोद सूर्यवंशी आणि सुरेखा थोरात म्हारगुडे यांनी प्रभागातील विविध भागामध्ये प्रचार सुरू केला. या प्रचारामध्ये नागरिकांनी भरघोस असा प्रतिसाद दिला. त्यावेळी उमेदवारांनी विकासकामे करण्यासाठी संधी द्यावी आणि मत या मतदारांना असे आवाहन केले आहे.
आज अ, प्रभाग क्रमांक बारामधून आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार गट व काँग्रेस पक्ष चे दोन्हीचे चार उमेदवार आम्ही एकत्र आज घर टू घर लोकांना भेटून त्यांच्या समस्या जाणून घ्यायचा प्रयत्न करत आहे. आज बाळूमामा मंदिरापासून सुरुवात करून लक्ष्मी नगर, पंचनगरच्या भागात, अ, घर अजिंक्यनगर ह्या भागात अ, प्रत्येक घरात गेल्यानंतर आम्हाला नागरिकांशी संवाद साधल्यानंतर हे लक्षात आलं की नागरिकांच्या समस्याचा पूर ह्या ठिकाणी आला आहे. इत- एकही काम गेल्या बारा वर्षात ह्या ठिकाणी झालेलं नाही. नागरिकांच्या प्रत्येकाच्या समस्या व नगरसेवक येथे फिरकलेच नाहीत नागरिकांच्या अडचणी समजून घेण्यासाठी. इतक्या अडचणी आज आम्हाला इथे जाणून आल्या आणि आज फिरत असताना लोकांच्या व्यथा, लोकांच्या अडचणी ह्या जाणून घेतल्यानंतर लक्षात आलं की आपण इथं काय तर चांगल्या पद्धतीने काम केलं पाहिजे. आणि ते काम करत असताना आम्ही चौघं मिळून एकत्रित ह्या प्रभागासाठी एक चांगल्या पद्धतीचं नियोजन, जेणेकरून ह्या क- काम क सोपे व्हावे व नागरिकांना च्या समस्या दूर व्हाव्या, यासाठी आम्ही इथे एक चौघांचं मिळून एक कार्यालय उभा करून नागरिकांच्या समस्या जाणून घेण्यासाठी एक टाईम टेबल ठेवणार आहे की जेणेकरून आपण त्या वेळेत त्या ठिकाणी पोहोचून नागरिकांच्यामध्ये जाऊन त्यांच्या समस्या सोडण्याचा प्रयत्न करण्यासाठी आम्ही बांधील राहील. अशा प्रकारचं काम आम्ही आज चारही उमेदवारांनी ठरवलं आहे. आमच्या या उमेदवारामध्ये दोन राष्ट्रवादीचे उमेदवार आहेत, दोन काँग्रेस पक्षाचे उमेदवार आहेत. अ गटातून आहेत सुरेखा वहिनी म्हारुगडे थोरात यांचं चिन्ह हाताचा पंजा आहे व ब गटातून आशाताई नितीन शिंदे यांचं हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार प-, पड गटातून आहेत, त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणार माणूस. क गटातून मी प्रमोद सूर्यवंशी इथे उमेदवारी म्हणून उभा आहे, माझं चिन्ह आहे हाताचा पंजा. व क गटातून आमचे मित्र मनोज भैया फारणे हे शरदचंद्र पवार गट राष्ट्रवादी काँग्रेस यांच्यातून उभे आहेत, त्यांचं चिन्ह आहे तुतारी वाजवणार माणूस. आम्ही आता नागरिकांना आवाहन करत आहे की जे नगरसेवक मागच्या वेळी होते ते चेहरे आज समोर आहेत, लोकांच्यात गेलेले नाहीत, लोकांच्या अडचणी समजून घेतल्या नाहीत, त्यांना इथे परत तुम्ही उमेदवारी दिले तर हा भाग असाच राहणार, ह्या भागाचा विकास होणार नाही. आणि विकास करायचा असेल तर आम्हाला मत द्या, असे आम्ही इथे आवाहन केले आहे.